नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी विवाह सोहळ्यात 62 जोडपी विवाहबद्ध. संबोधी अकादमीच्या वतीने आयोजन. विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. संबोधी अकादमीच्या वतीने रविवारी 26 मे रोजी आयोजित 23व्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात 62 जोडपे विवाहबद्ध झाले. जिंतूर रोडवरील महात्मा फुले हायस्कूलच्या मैदानावर हा सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. मंगल परिणय विधी भंते पय्याबोधी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी भंते मोगलायन भिक्खू संघ उपस्थित होते. हिंदू धर्म पद्धतीने विवाह विधी अरुण गुरु माटेगावकर, आदित्य धडके यांनी संपन्न केला. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार फौजिया खान, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, निवृत्त उपजिल्हाधिकारी विश्वमोहन गावंडे, दत्ता शिंदे, मिलिंद सावंत, गौतम मुंडे, भीमप्रकाश गायकवाड आदींची उपस्थिती होती. प्रस्ताविक समाजभूषण आयोजक तथा संबोधी अकादमी अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांनी केले. सामूहिक विवाह सोहळ्यास आयोजन करून 2200 जोडप्याचे विवाह लावल्याबद्दल भीमराव हत्तीअंबिरे यांचा सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन ममता पाटील तर आभार नवनाथ जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवान जगताप, गौतम साळवे, विवाह सोहळा समिती प्रमुख डॉक्टर अरविंद सावते, शेषराव जल्लारे, भीमराव पतंगे, गौतम मुंडे, सचिन राज्य हत्तीअंबिरे, बाळासाहेब आंबिरे, सिद्धार्थ भराडे, DR तुप समिंदर, BR Awhad, Deep Londhe, Uttam Salve, Avinash Malsamindar, Navnath Jadhav, Bhagwan Mankar, Ramchandra Ghuge, Badrinath Ghuge, Balaji Bhusare, Vishwanath Dabade, Bandu Narwade, Eknath Khandare, LR Kamble, Sambhaji Khillare, Rohidas Sakhare, BR Awhad, Santosh Bharade, Muralidhar Thembre, doctor Rajeshwar Palamkar, doctor Laxman Kamble, Navnath Paithane, Madhav Mote, Gautam Kanthale, Rajesh Chandne, Bhimrao Dhable, Rajesh Pandit, Sambhaji Khillare, Gangadhar Parsode, Dhananjay Ranveer, Sonaji Landge, Babasaheb Bhujawale, Deepak Jadhav, Hemant Ghoge, Sahebrao Dhage, Arun Panchange, doctor Namdev Mule, Prabhakar Kamble, Bhimrao Shrikhande, Aniruddha Dharpade, Suryakant Ujgare, Suresh Magare, Shahir Shivaji Sugandhe आदींनी परिश्रम घेतले.
हत्ती आंबेरे यांचं कार्य हे निर्मळ कार्य आहे आणि या निर्मळ कार्याला यश येणार आहे. त्यांनी तळागाळातील लोकांची 23 वर्षापासून मागील या सामूहिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून ते सेवा करत असतात. कुठल्याही प्रकारचा म्हणजे जातीभेद किंवा सर्व धर्माचे लोक असतील, जे तळागाळातील लोक असतील, यांची सेवा करण्याचा सुरुवातीपासूनचा त्यांचा पिंड राहिलेला आहे.
औरंगाबादलाही 125 जोडपे संबोधी अकादमीच्या माध्यमातून विवाहबद्ध झालेले आहेत. पूज्य भदंत विशुद्धानंद महास्थवीर यांनी म्हणजे त्यांचा विधी लावलेला आहे. दादांचं जे कार्य आहे, मी सातत्यानं नेहमी सांगत असतो की एका क्षेत्रापुरतं मर्यादित नाही. सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, धार्मिक असेल आणि राजकीय सुद्धा असेल. आणि माझी तर एक अशी इच्छा आहे की भीमरावदादा हत्तीअंबिरे यांना म्हणजे आमदार म्हणून या परभणी जिल्ह्यामध्ये आम्हाला पाहायचं आहे. आम्ही
गंगाखेड विधानसभेचा.
येणाऱ्या विधानसभेमध्ये दादांनी आमदारकीसाठी जोरदार म्हणजे जोर ताकद लावून उतरावं मैदानामध्ये आणि ती क्षमता म्हणजे त्यांच्यामध्ये आहे. आंबेडकरी समाजाला असेल, तळागाळातील लोकांना असेल, म्हणजे न्याय देण्याचं काम भीमरावदादा हत्तीअंबिरे करू शकतात. म्हणून मी त्यांना त्याही शुभेच्छा या ठिकाणावर व्यक्त करतोय आणि त्यांचं भावी जीवन सुख समृद्धीचं यशाचं जावं अशी मंगल भावना व्यक्त करतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
बोलो भीम भगवान की.
थांबा.
दादा, आपण बोलता बोलता एका
शासनाची योजना अशी आहे की ज्या दिवशी सामूहिक विवाह सोहळा होतो त्या दिवशी वधूच्या हातात पाहुण्यांच्या हस्ते चेक द्यायचा असतो. पण गेल्या 2 वर्षापासून सामाजिक न्याय विभागाला सुमंत भांगे नावाचा नालायक सचिव आला आणि त्यांनी सामाजिक न्याय विभागाच्या, समाज कल्याणच्या, मागासवर्गीयाच्या, बौद्ध आंबेडकरी विचाराच्या जवळपास सगळ्या योजना, मग विद्यार्थ्यांसाठी असो, रमाई घरकुलची योजना असो, या सगळ्या योजना बंद करण्याचा घाट घातलेला आहे. आणि हे जर अनुदान मिळालं नाही तर लोक या सोहळ्याकडे येणार नाहीत असं त्यांना वाटलं आणि ते झालंय तसंच की गेल्या वर्षीची सोहळ्याची संख्या, विवाहाची संख्या होती ती कमी झालेली आहे. लोकांना तेवढीच आशा वाटते की 20,000 रुपये गरीब माणसासाठी 20,000 फार महत्त्वाचे आहेत आणि ते जर मिळाले तर त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आनंद होतो. पण ह्या महायुतीच्या सरकारने सुमंत भांगेच्या माध्यमातून हे अनुदान किंवा निधी न देण्याचं जे पाप केलेलं आहे ते पाप त्यांना भोगावं लागणार आहे. कारण मी काही शाप देणारा माणूस नाही, मी बुद्ध चळवळीतला माणूस आहे. पण हायब्रिड पेरले तर हायब्रिडच निघणार आहे, गहू पेरले तर गहू निघतात, हा तथागताचा संदेश आहे. म्हणून यांनी हायब्रिड पेरलेले आहे तर भविष्यात त्यांच्या तर हायब्रिडच निघेल. पण आंबेडकरी समाजातले आम्ही कार्यकर्ते आहोत. आदरणीय पय्याबोधी भदंत महाथेरो आमच्या सोबत आहेत. भविष्यामध्ये आम्ही लढा उभा करू आणि शासनाकडून गरीब माणसाच्या, आंबेडकरी माणसाच्या योजना हक्काने भांडून घेऊयात.
आज संबोधी
23वा आपला विवाह
विवाह सोहळा.
आज 23वा सामूहिक विवाह सोहळा झाला. मला आनंद आहे की 2000 साली सुरू झालेला हा सोहळा कोरोनाचं एक वर्ष सोडलं तर 23 वर्ष सातत्याने होत आहे. समाजातले अनेक भदंत, मोठमोठे भदंत या सोहळ्यात उपस्थित राहिले. राज्यातले अनेक शासकीय अधिकारी, कर्मचारी या सोहळ्यात उपस्थित राहिले आणि गरीबातल्या गरीब माणसांनी या सोहळ्यात विवाह घेतला. मला आनंद आहे की इतर जातीचे लोकही या सोहळ्यात आता सहभागी होत आहेत. आणि अनेकदा आमचे लोक म्हणायचे किंवा बुद्ध पद्धतीने विवाह असताना हिंदूचे मंगलाष्टका, पण बाबासाहेबांनी संविधानात सगळ्यांना समान न्याय, समान हक्क दिले असल्यामुळे आमच्या ह्या विचारमंचावर बिचारे हिंदू धर्म येतात, त्यांचासुद्धा आम्ही अत्यंत सन्मानाने विवाह सोहळा पार पाडत असतो. आणि या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून गरीब माणसाला खारीचा वाटा, थोड्या फुल नाही फुलाची कळी मदत करता आली आणि आम्हाला खारीचा वाटा उचलता आला, हा आम्हाला आणि आमच्या संबोधी परिवाराला आनंद आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.